नमस्कार, स्वागत आहे तुमचं Harshada's किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत चमचमीत अशी कोल्हापुरी स्टाईलमध्ये Misalpaav रेसिपी, ती सुद्धा अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये. तर तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर एकदा बनवली तर परत परत बनवाल याची मला खात्री आहे. खूप टेस्टी रेसिपी आहे आणि खूप लवकर होणारी आहे. चला तर मग आता आपण सुरू करूया. तर सुरुवातीला इथं बघू शकता मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे आणि उकळी आणायची आहे आपल्याला पाण्याला, त्यामध्ये मटकी शिजवून घेण्यासाठी. तर उकळी आल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे आपल्याला. झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे नरम होईपर्यंत. तर आता ही मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाला बघूया. तर मसाल्यांसाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे कट करून अशा पद्धतीने, म्हणजे तो लवकर भाजला जातो. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे कांदा आणि खोबरं. तर खोबरं खूप लवकर भाजलं जातं, तर ते मी आता भाजल्यानंतर साईडला काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता खोबरं छान भाजलेलं आहे. तर कांदासुद्धा आता इथे छान भाजला गेला आहे. तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला याचं वाटण बनवायचं आहे. तर त्यामध्ये मी इथे फ्रेश कोकोनट घेतला आहे, ओला नारळ घ्यायचा आहे आपल्याला, त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला, तर तो वापरलेला आहे मी. तर आता इथे बघू शकता छान मटकीसुद्धा तयार आहे, नरम झालेली आहे, शिजलेली आहे ती. तर ते आता पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, ते एका पातेल्यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर ते आपण कटसाठी वापरणार आहोत मिसळीच्या. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला मटकी त्याच्या जाळीवरती काढून घेतली आहे मी जाळीवरती. तर आता हे पाणी राहिलेलं आहे ते आपल्याला नंतर यूज करायचं आहे. तर आता इथे भाजी बनवून घेऊया मटकीची. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी, कांदा, लसूण लसूण ठेचलेला आहे तो सुद्धा टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि मिरची टाकायची आहे आपल्याला. छान फ्राय करून घ्यायचं आहे ते सॉफ्ट होईपर्यंत. कांदा छान सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि मी इथे मटकी टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे. अगोदरच मटकी शिजवलेली असल्यामुळे त्याला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला, त्याला फक्त एक वाफ आणायची आहे आपल्याला, वाफ काढून घ्यायची आहे मटकीला. तर भाजी इथे बघू शकता याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे आता. तर झाकण ठेवून आपल्याला थोडीशी वाफ काढून घ्यायची आणि बघू शकता इथे छान मटकीसुद्धा तयार झालेली आहे. कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. तर आता बट मटकीची भाजी आपण सध्या बाजूला काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आता मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. तर मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे, ठेचलेला लसूण ॲड करायचा आहे, बारीक चिरलेला कांदा आणि आपल्याला त्याच्यामध्ये बारीक हिरवी मिरचीसुद्धा कट करून मी टाकलेली आहे. तर याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आता. तर हे सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं छान आणि त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आता उकडवलेले बटाटे आहेत दोन ते तीन, ते मी हातानेच क्रश करून घेतले आहे त्याला ह्या पद्धतीने, म्हणजे खूप छान टेस्ट येते याला. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे झाकण ठेवून याला सुद्धा एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान इथे आपली बटाट्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तर आता कोथिंबीर ॲड करून घ्यायची आणि ही सुद्धा आता आपण साईडला काढून घेऊया. तर इथे आता आपण कट तयार करून घेणार आहोत मिसळसाठी लागणार लागणारा.
तर त्यासाठी इथे कढई घेतली आहे आपल्याला, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत, इथे लसूण टाकलेला आहे ठेचलेला. तर यामध्ये आपण जे वाटण केलं होतं खोबरं खोबरं आणि कांदा याचं, तर ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं ते तेल सुटेपर्यंत. तर त्यामध्ये आता आपल्याला इथे मी गरम मसाला घेतला आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही याचा मिसळचा मसाला भेटतो रेडीमेड, तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करायचा आहे आवर्जून. तो मला भेटलेला नाही दुकानामध्ये, तर मी तो स्किप केलेला आहे. तर तुम्ही तो जर टाकला तर खूप छान टेस्ट येते अजून. तर आता याच्यामध्ये आपल्याला जे मटकीचं पाणी काढलेलं होतं बाजूला ते मी ॲड केलं आहे. तर ते थोडं कमी पडत होतं, त्यामुळे मी अजून थोडं दुसरं कोमट पाणी यूज केलेलं आहे, ते सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर इथे आता उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे मी. तर बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि भाजी आपली रेडी आहे. तर मग चला आपण सर्विंग प्लेटमध्ये ही सर्व साहित्य आता काढून घेऊया. तर बघू शकता इथे छान आपला मिसळचा कट तयार झालेला आहे. मटकीची भाजीसुद्धा आहे, बटाट्याची भाजी आहे आणि फरसाण तर आपल्याला आवर्जून लागणारच आहे, फरसाणसुद्धा आहे आणि पाव लागणार आहेत. पाव तुम्ही हवं असल्यास भाजून घेतले तरी चालतील, नसेल तर असे सुद्धा छान लागतात. तर इथे बटाट्याची भाजी भाजी मी काढलेली आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यावरती आपल्याला मटकीची भाजी ॲड करायची आहे खूप, आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता कट टाकून घ्यायचं आहे. तर खूप टेस्टी लागते ही, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यामध्ये आता मी फरसाण टाकलेला आहे, थोडासा कांदा वरतून टाकायचा आहे आपल्याला. खूप छान झाली होती ही भाजी, एकदम हॉटेल स्टाईल लागत होती. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि बनवली तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली ते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर भेटूया आता एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.